राज्यातल्या जनतेला स्पष्ट सांगतो एकतीस तारखेच्या आत आपापले आप पैसे भरा त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत कारण सात लाख वीस हजार कोटीचा वीस हजार नाही सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी पासष्ट हजार कोटी रुपये तीन पाच साडेसात वीज माफी वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे पण तुमच्या आम्ही महावितरणला भरतोय आम्ही म्हणजे कोण सरकार आणि माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या दीड हजाराप्रमाणे त्यांना पंचेचाळीस हजार कोटीची तरतूद करावी लागलेली आहे राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे आपल्या हो। शेतीवाला भाव नाही आपल्याला कर्जमाफी नाही आपल्याला पीक विमा नाही मात्र एकतीस तारखेच्या तुमची कर्जमाफी करू तुम्हाला एक रुपयामध्ये पीक विमा देऊ मात्र पीक विमा दिला नाही कर्ज माफी दिली नाही मात्र एकतीस तारखेच्या आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या चार, सरकार चार दिवसापूर्वी खासदाराच्या वाढ केलाय चोवीस टक्क्याचा वाढ म्हणजे एका लाखाला चोवीस हजार रुपये आता खासदाराला जास्त मिळणार आहे एका लाखाला चोवीस हजार रुपये वाढवले कशाला माहितीये का कशाला म्हणा आता शेतकरी एकाला कर्जमाफी करून आत्महत्या केला आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला हा खासदार येणार तफा येऊन येणार त्या शेतकऱ्याच्या फडग्या येऊन उभा राहणार आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टळूवरच लोरी खाणार त्यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये पगार वाढवून <laughs> आणि पगार कसा वाढवला तात्या या वर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी आणि पगार कधी बसून वाढवणार आहे माहिती का मागच्या दोन वर्षीपासून तो पगार लागू करणार आहे पेन्शन बी लागू करणार आहे भत्ता बी लागू करणार आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही शेतकऱ्याच्या मक्याला भाव नाही